नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
परभणी शहरातील भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोरील भारतीय संविधानाची प्रतिकृती असलेल्या पुतळ्याची विटंबना केल्याप्रकरणी दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी मुदखेड शहरातील आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. तसेच या घटनेच्या निषेधार्थ मुदखेड शहरातील व्यापाऱ्यांनी बाजारपेठ 100% बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त केला. त्याप्रमाणे परभणी येथे भारतीय संविधानाची विटंबना करणाऱ्या आणि षडयंत्र असणाऱ्या विरुद्ध चौकशी करून संबंधितांविरोधात तातडीनं कायदेशीर कारवाई करण्यात यावी. मुदखेड शहर आणि तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. या घटनेमुळे आंबेडकरी जनतेमध्ये मोठा रोष निर्माण झाला असून तमाम भारतीयांची अस्मिता असलेल्या संविधानाच्या प्रतिकृती पुतळ्याची विटंबना करणाऱ्या इसमास तातडीनं अटक करून त्यास कठोर शासन करण्यात यावं आणि यासाठी षडयंत्र रचणाऱ्याचा देखील शोध घेऊन त्यांच्या विरोधात कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी असे निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. यावेळी उपस्थित असलेले भंते गगनबोधी यांच्यासह आंबेडकरी अनुयायांची उपस्थिती होती.
10 डिसेंबरला जे परभणी येथे घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची धासधूस केलेली आहे, त्या लोकांना कडेकोर कारवाई करण्यात यावी व त्याच्या मागील जे कोणी शख्स असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. ते कोणताही समाजाचा का असणार त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि इथं जमलेले सर्व आंबेडकरवादी व बौद्ध लोक आलेले आहेत, त्यांचं मी धन्यवाद करतो की त्यांनी शांतपणे आले आहेत. जय भीम, जय संविधान.
परभणी येथे एका मातेफिरूने संविधानाच्या प्रतीची नासधूस करून जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आज आम्ही समस्त बौद्ध बांधवाच्या वतीने प्रशासनाला निषेधाचे निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही शासनाकडे त्याची कैफियत कळवलेली आहे. मी शासनामार्फत असं विनंती करतो आमच्यातर्फे बौद्ध समाजाच्या वतीने की ज्या मातेफिरूला अटक झालेली आहे त्याला फास्ट कोर्टामध्ये टाकून जास्तीत जास्त शिक्षा देण्याची कृपा करावी अशी नम्र विनंती करतो आणि सर्व बौद्ध बांधवांना विनंती करतो, आपण शांततेत निवेदन दिले आहे, आपण शांतप्रिय लोक आहोत हे दाखवून द्यायचं आहे. सर्वांनी जसं आपण शांततेत आलो त्याच प्रकारे शांततेत घरी जायचं आहे. आपण समाजाच्या समाज बांधवाच्या वतीने निषेध व्यक्त केला आहे आणि या घटनेचा मी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
आमदार साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व हा समाज एकजुटीने या ठिकाणी आलेला आहे. जो काही प्रकार ज्या माथी फिरूने घडवून आणलेला आहे त्यांच्या पाठीमागे जो कोणी व्यक्ती असेल, जो कोणी नेता असेल, तर शासनाने त्यांचा छडा लावून त्या व्यक्तीला अटक करावी आणि जास्तीत जास्त त्यांना कडक शासन करण्यात यावं. या ठिकाणी हा जो सर्व जनसमुदाय आम्ही शांत चित्ताने आलो आहोत, हे सर्वजण आम्ही दाखवून देत आहोत की आम्ही बुद्धाचे अनुयायी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काही आमचे एकट्याचे नव्हते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व जनतेचे होते. सर्व तळागाळातील लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना योग्य आणि योग्य असा न्याय दिलेला आहे. म्हणून जो कोणी माथी फिरू असेल त्यांना कडक शासन झालं पाहिजे, असं मी या ठिकाणी तहसीलदारामार्फत जे काही मंत्री, जे काही कार्यकर्ते असतील त्यांना मी निवेदन करतो की आपण त्या पाठीमागे लागून जो कोणी व्यक्ती हा षडयंत्र रचित आहे त्याच्यासाठी आपण सज्ज असून त्यांना कडक शासन झालं पाहिजे, हेच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. सर्वांचं मंगल हो.